ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या उमेदवारीला विरोध करणाऱ्यांचा टिळक रोड येथे निषेध. देशात ओबीसींचे मोठे संघटन छगन भुजबळ यांनी उभे केले. त्यांनी पदाची तमा न बाळगता खंबीरपणे ओबीसींच्या मागे उभे राहिले. या प्रसंगी सरकारच्या विरोधातही भूमिका घेतली. अशा राज्यातील सर्व पक्ष घटकातील ओबीसींसाठी काम करणाऱ्या छगन भुजबळ यांना नाशिकमधून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती. परंतु काही लोकांनी या ओबीसी नेत्याला विरोध दर्शवणे ही निषेधार्ह बाब आहे. आज राज्यात लोकसभेची निवडणूक होत असताना ओबीसी समाजाच्या नेत्यावर अशा प्रकारे बहिष्कार टाकण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. त्यामुळे या प्रवृत्तीमागे जे कोणी आहेत त्यांच्या विरोधात राज्यातील ओबीसी समाजाच्या तीव्र भावना आहेत. आम्ही या घटनेचा निषेध करून ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या मागे उभे आहोत. राज्यभर या घटनेचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांनी शनिवारी 20 एप्रिल रोजी सायंकाळी 8 वाजता पत्रकार परिषदेत दिला. नगरमध्ये या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी राजेंद्र कोथंबिरे, प्रसाद गाडेकर, बंडू कोथंबिरे, संजय बेंद्रे, एकनाथ खेडकर, अशोक दहिफळे, नवनाथ खेडकर आदी उपस्थित होते.
ओबीसीचे सर्वमान्य नेते भुजबळ साहेब यांनी ओबीसीसाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. त्यांच्या वयाचा विचार न करता ओबीसीवर जो काही अन्याय होत होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागोजागी मेळावे घेऊन ओबीसींना त्यांनी आधार देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्यामुळं सर्व ओबीसी एकत्र त्या ठिकाणी आलेला आहे. परंतु आम्हाला जी काही बातमी समजली की भुजबळ साहेबांना नाशिक लोकसभेची उमेदवारी देण्यात येणार होती, तर ती अनेक दिवसापासून देणार देणार अशा पद्धतीने आम्ही ऐकत होतो, परंतु ती दिली जात नव्हती. ती देऊ नये म्हणून अनेक याच्यामध्ये मराठा समाजाने सुद्धा झुंडशाही दाखवून त्या ठिकाणी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांचे जे दुसरे पक्ष सहकारी होते तर त्यांनी सुद्धा भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी ओबीसीचे नेते असूनही ती जागा सोडण्यासाठी नानू करत होते, जागा सोडली नाही. आणि याला वैतागून भुजबळ साहेबांनी मी यापुढे लोकसभाची निवडणूक त्या ठिकाणी लढवणार नाही असं जाहीर केलं. परंतु त्यांच्या मना हे जाहीर करत असताना त्यांच्या एक जे मनामधले जे काही हावभाव होते किंवा चेहऱ्यावरचे हावभाव होते तर ते अत्यंत नाराज असल्याचं दिसत होतं आणि ते नाराज झाल्यामुळं आम्हा सर्व ओबीसी बांधवांना आत्मक्लेश झालेला आहे, आम्हाला खूप वाईट वाटलेलं आहे. आणि हे आमच्या ज्या काही भावना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्र आलोत. आणि ह्या ज्या काही भुजबळ साहेबांना त्रास देणाऱ्या प्रवृत्ती आहेत, त्यांच्यावर दबाव टाकणाऱ्या प्रवृत्ती आहेत आणि त्यांना माघार लावण्यासाठी ज्यांनी त्या ठिकाणी दडपण टाकलेलं आहे अशा सर्व प्रवृत्तीचा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी उपस्थित झालो होतो आणि आम्ही सर्वांनी या प्रवृत्तीचा या ठिकाणी मनापासून निषेध केलेला आहे.
मी नवनाथ खेडकर, शेवगाव. हमेशा हमेशा प्रत्येक वेळी राजकारण असेल, अंतर्गत काही छोटे मोठे कला असतील, प्रत्येक वेळी ओबीसीलाच टार्गेट केलं जातं. जसं की आता भुजबळ साहेबांना खूप मोठ्या प्रमाणात आणि जबरदस्त असं टार्गेट केलं आहे, जेणेकरून ते आम्हाला थोड्याशा भावना बोलायला अनावर होत आहेत. आणि अशा पद्धतीचं कुठल्याही माणसाने जाणून बुजून ओबीसीवर टार्गेट करू नये अशी सर्वच आम्हा लोकांची इच्छा आहे. आणि आज ज्या भावनेने आम्ही आलो तर आम्ही जाहीर निषेध करतोय की छगन भुजबळ साहेबांना तिकीट भेटणं गरजेचं होतं आणि ते द्यायलाच पाहिजे होतं.
मी वामन भाऊ भदे. या ठिकाणी आपण काल बघितलं की पत्रकार परिषद घेऊन छगन भुजबळ साहेब यांनी त्या ठिकाणी नाशिकमधून उमेदवारी माघारी घेतलेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर नाशिकमध्ये भुजबळ साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला होता आणि ओबीसी समाज असेल, बहुजन समाज असेल, ह्या सगळ्यांना वाटत होतं की भुजबळ साहेब त्या ठिकाणी उभा राहायला पाहिजे होते. परंतु या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून एक प्रकाशाने जाणवतं की भुजबळ साहेब जर त्या ठिकाणी उभे राहिले असते आणि नाशिकमध्ये त्या ठिकाणी खासदार झाले असते तर नाशिकचा परिपूर्ण विकास करायचं काम भुजबळ साहेबांच्या माध्यमातून झालं असतं. आणि या सगळ्या गोष्टी घडावात म्हणून ह्या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधव ह्या ठिकाणी पाण्यामध्ये देव घालून थांबला होता की भुजबळ साहेबांना उमेदवारी भेटावं. परंतु भुजबळ साहेबांना उमेदवारी न भेटल्यामुळं महाराष्ट्रातील तमाम माझा बहुजन समाज, माझा ओबीसी समाज, माझा दिनदिन दिलाचा हा समाज हा पूर्ण या ठिकाणी निराश झालेला आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही तमाम समय या ठिकाणी ओबीसी बांधव जमा झालेलो आहोत. कदाचित जर उमेदवारी या ठिकाणी झाली असती आणि त्या ठिकाणी भुजबळ साहेबांचा विजय हा नक्कीच होता. म्हणून नाशिक शहर, नाशिक जिल्हा हा विकासापासून वंचित राहिला आहे अशा ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं.